त्याला आव्हान देण्यासाठी आता छगन भुजबळ स्वतः तयारीला लागले आणि त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
आणि संभ्रम आहे मुळात. या दोन्ही समाज म्हणतायत की आम्हाला फसवलेलं आहे.
जी आर काढताना विश्वासात घेतलं नाही.
दोन्ही समाजांमध्ये संभ्रम आहे त्या जी आर ला.
हे बघा, कमिटीमध्ये महाजन साहेब जे ओबीसी नेता आहेत ते स्वतः तिथं होते. मुख्यमंत्री साहेब हे मुख्यमंत्री राज्याचे, त्यामुळे कमिटी काय करते हे मुख्यमंत्र्यांना माहित होतं. ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेबांना बाजूला ठेवलं असेल, अजितदादांना बाजूला ठेवलं असेल, तो त्यांचा राजकीय विषय आहे. पण तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांचं तर लक्ष होतं. आणि जेव्हा व्यासपीठावर उपोषण सोडवण्यात येत होतं तेव्हा जयकुमार गोरेजी जे मंत्री आहेत, ओबीसी नेते, ते स्वतः तिथं होते. म्हणजे मराठा नेते होते, ओबीसी नेते होते आणि सगळ्यांनी मिळून एक पत्र जे काय राज्य सरकारकडनं तिथं दिलं ते जरांगे भाऊंना मान्य होतं, तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांना मान्य होतं. म्हणजे सर्वमान्य चर्चा तिथं झाली, तिथं सर्वमान्य जी आर हा काढण्यात आला. तर मला असं वाटतं की जे काही दोन महिन्यापूर्वी तुम्ही करायला पाहिजे होते आत्ता केलं, कारण का आमच्या सगळ्यांची मागणी हे जे सर्वमान्य, सर्व समाजाला मान्य तुम्ही जी आर काढत असाल तर दोन महिन्या दोन वर्षापूर्वीच तो काढायला पाहिजे होता. उगाचच ओबीसी विरुद्ध मराठा हे वातावरण फक्त इलेक्शन जिंकण्यासाठी भाजप आणि महायुतीकडनं तिथं करण्यात आलं. आता ही अशी परिस्थिती असताना भुजबळ साहेब हे सरकारमध्ये आहेत. आता तिथं जयकुमार गोरे आणि महाजन साहेब हे तिथं होते चर्चेत, देवेंद्र फडणवीस साहेब तिथं चर्चेत होते. आता मग हे तुम्ही सरकारमध्ये मंत्री असताना तुम्ही का चर्चा करत नाही, का आधी तिथं बोललं जात नाही? तीन महिने हे आंदोलन होणार हे तुम्हाला माहित होतं, मग तीन महिने तुम्ही सगळेजण काही झोपला होता का? या बाबतीत तुम्ही सिरियस नव्हता का? मग ह्याच्या आधी तुम्ही काय करत होता? का तुम्हाला पाहिजेच होतं की जेव्हा लोकल बॉडी इलेक्शन, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्या इलेक्शनच्या आधी जसं तुम्ही विधानसभेला ओबीसी वर मराठा फार भाषण भाषण करून तिथं वातावरण केलं, हीच परिस्थिती तुम्हाला लोकल बॉडी इलेक्शन फक्त इलेक्शनसाठीच तुम्हाला हे करायचं असेल तर हा वाद अजून सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं पेटवला जाईल असं आम्हाला वाटतं. हे दुर्दैव आहे. अशा पद्धतीने काही गोष्टी न करता कुठेतरी आता समाजस्य केले हा निर्णय निघाला असेल, सगळ्यांनी स्वीकारला असेल, उद्या जाऊन अडचणी येऊ शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे, ते आपण नंतर बघू. पण आज मुद्द्यावर बोलण्याची जरूरत आहे. शेतकरी, कष्टकरी, युवा विद्यार्थी, महिला सुरक्षेचे जे प्रश्न आहेत ते आज महत्वाचे आहेत असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
दोन्ही जे उपसमित्या आहेत.